आपल्या स्वयंपाकघरामधील ज्यावेळेस आपला किचन ओटा हा खराब होतो, त्यावेळेस आपण खूप डिस्टर्ब होतो आणि मी तशीच झाली. तर एकदा असाच व्हिडिओ बघितला आणि मी पावडर मागवलेली आहे. तर ओटा जो आहे तो लिकेज झाला होता, खालून पाणी गळायचं. तर म्हटलं आपण घरच्या घरी अशा प्रकारे पावडर मागवून तो दुरुस्त करूया, कारण कारागीर क्षुल्लक कामासाठी येत नाही, तर आपण असं काहीतरी करू शकतो बरं का. तर बघा, मी अशा प्रकारे ही पावडर मागवलेली आहे आणि आदल्या दिवशी काय केलं, रात्रीच्या वेळेस केलेलं आहे. संपूर्ण ओटा स्वच्छ करून घेतला आणि पूर्वी मी थोडंसं या ठिकाणी अशा प्रकारे भेगा बुजवण्यासाठी लिक्विड लावलं, ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ही पावडर लावायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता, जी घाण निघालेली आहे पूर्वीची ती अशी आहे. त्याच्यानंतर थोडं पाणी टाकलं पावडरमध्ये आणि अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने लावायला सुरुवात केली, परंतु हाताने लावलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि नंतर अशा प्रकारे पुसून घेतलं. ज्यावेळेस सकाळी उठली ना मी, उठल्यानंतर ओटा बघितला तर असं वाटत होतं की ते निघून जाईल की काय. सकाळी उठल्यानंतर पहिलं काम केलं ते म्हणजे पाण्याने स्वच्छ.